की ज्या वेळेला तुम्ही त्या माणसाकडे बोट दाखवता तेव्हा चार बोटं तुमच्या स्वतःकडेच असतात. ती बोटं तुम्हाला दाखवतात, तू कितपत खरा आहेस, तू कितपत ह्या सगळ्यामधला अचूक आहेस का त्याची चूक दाखवतोयस किंवा त्याला हसतोयस, तू त्याचं न्यून दाखवतोयस, तुझ्याकडे काही न्यूनच नाहीये का? मग आता हे अंध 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 म्हणून त्यांची जी हेटाळणी चालायची, कारण आता अकरा वर्षाचं वय आहे हो, ते काय पन्नास चाळीस पन्नास वर्षाचं त्या काळी असा अगदी फार मोठा पुरुष झालेला नाहीये, वयाने वाढलेला. चुणूक तर मिळाले की इथं काहीतरी वेगळं आहे, पण तरी सुद्धा अरे हा आंधळा आहे. मग आता हे आंधळेपण आहे, ते जरी अंधत्व असलं तरी सुद्धा त्या अंधत्वाला जी एक कारुण्याची झालर आहे, तर त्या झालरीच्या पोटी मला एक ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आठवतो की देवाशी वाद घातलेला आहे. म्हणजे आता समजा इथे गुलाबरावांनी सुद्धा अंतर्मनातनं त्या निर्गुण निराकार परब्रह्माला असं म्हटलं असावं की का मला ही दृष्टीहीन केलंस तू, दृष्टी दृष्टीसहित जन्माला घातलं होतंस, पण कोणत्या तरी कारणाने ते डोळे आले आणि त्याच्यात तो चिंचेच्या पाल्याचा रस घालून माझी दृष्टी कायमची गेली. तर ह्याच्यामध्ये माझा ह्या मनुष्य देहामध्ये मी जे काय अवतरित झालो याचा दोष काय आहे? काहीच नाहीये ना. पण तरी सुद्धा तुझी कृपा केवढी आहे की तू मला प्रज्ञाचक्षू the less, ज्ञानचक्षू दिलेले आहेस. मग माऊली एका अभंगामध्ये काय म्हणतात की ही हा अभंग मला गुलाबरावांच्या परिस्थितीशी म्हणजे अंधत्वाशी कुठेतरी रिलेट करावा असा वाटला म्हणून मी तुम्हाला तो सांगतोय. काय म्हणतात माऊली? कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगली रे. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कृष्णाला उद्देशून ज्ञानेश्वर माऊलींनी हे अभंग म्हटलेला आहे किंवा रचलेला आहे की तुझी घोंगडी चांगली आहे, मग आमच्या नशिबी ही अशी फाटकी तुटकी वाकळ का दिलीस, वांगली. तुझी घोंगडी कशी आहे? उत्तम आहे. तू गोकुळीचा पाटील आहेस ना, मग त्या मान मत मरातबाला शोभेल अशीच तुझी घोंगडी आहे, पण आमच्याकडे मात्र फाटकी तुटकी वाकळ द्यायला तुला काही वाटत नाही का? आम्हासी का दिली वाकळी रे. स्वगत सच्चिदानंदे मिळोनी शुद्ध सत्वगुणी विणली रे. हे कोणाच्या घोंगडीबद्दल बोलतायत? कान्होबांच्या. षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभली रे. आता षडगुण गोंडे त्या कान्होबाच्या घोंगडीला लावलेले आहेत. म्हणजे वर्णनच असं केलंय की इतकी सुंदर घोंगडी तुझी, कान्हो तुझी घोंगडी चांगली रे. षडगुण गोंडे, कोणते कोणते षडगुण गोंडे लावलेले आहेत? आता एक लक्षात घ्या, परमेश्वराकडे षडगुण असतात आणि मनुष्याकडे षडरिपू असतात, षडविकार असतात. मनुष्याकडे षडगुण आहेत का? अति कुठेतरी विरळा कधीतरी तुम्हाला षडगुणापैकी एखाद दुसरा गुण मनुष्याकडे सापडू शकतो, पण पूर्ण षडगुण आणि युक्त असा एखादा मनुष्य दाखवणं हे अघटित असतं किंवा ते अकल्पितच समजायला पाहिजे. अवतारी पुरुष हे सुद्धा षडगुणांनी युक्त असतात, पण त्याचा आविष्कार ते कधी करत नाहीत. त्यांच्या विपरीतच त्यांचं वागणं असतं. ते षडरिपूंना आणि षडविकारांना तर थाराच देत नाहीत, पण षडगुणांमध्ये सुद्धा परिपूर्ण असूनही त्या षडगुणांचा आविष्कार संत पुरुष कधी करत नाहीत, त्यापासून ते फटकून राहतात. पण पंढरीनाथ पांडुरंग किंवा महाविष्णू किंवा श्रीकृष्णाला आपण जर उद्देशून म्हटलं तर श्रीकृष्णाकडे हे षडगुण होते. षडगुण म्हणजे नेमके कोणते आणि षडगुण होते असं म्हणायचं नाही, श्रीकृष्णाकडे हे षडगुण आहेत, कारण तो अविनाशी परब्रह्म परमात्मा देवता आहे ना. तर कोणते षडगुण परमेश्वराजवळ आहेत? तर यश, परमेश्वराकडे पराजय नाही, यश आहे. परमेश्वराकडे दुसरा षडगुण आहे तो म्हणजे श्री. श्रीचा अर्थ आहे संपत्ती, लक्ष्मी. मग लक्ष्मी तुझे पायातळी आम्हा भिक्षेसी घालून झोळी, येणे तुझी ब्रिदावळी काय राहील गोविंदा, असं व्यंकटेश स्तोत्रात म्हटलंय. मग लक्ष्मी पायातळी आहे म्हणजे काय? श्री याचा अर्थच लक्ष्मी, आणि लक्ष्मी कायम निरंतर ज्याची अंकिता आहे. हा जो एक फार मोठा गुण आहे तो म्हणजे षडगुणातला हा श्री गुण त्याच्याकडे आहे. त्याच्यानंतर तिसरा गुण आहे परमेश्वराचा औदार्य. औदार्य हे परमेश्वरालाच शोभून दिसतं. माणसं औदार्याचं प्रदर्शन करत असतात, ह्यातला फरक लक्षात घेतला पाहिजे. परमेश्वर उदार आहे, दयाळू आहे, मायाळू आहे, कनवाळू आहे, कारण तो षड्रिपूंच्या अधीन नाहीये ना, म्हणूनच. मग उदार अंतःकरणाने परमात्मा तुमच्या झोळीमध्ये भरभरून दान द्यायला उभा आहे, पण आपली झोळीच फाटकी असल्या कारणाने त्याच्या कृपेचं भरभरून दिलेलं दान आपण जरी स्वीकारलं तरी त्या झोळीमधनं, आपल्याच त्या फाटक्या झोळींच्या म्हणजे कर्मांच्या फाटक्या झोळीमधनं ते कुठे कुठे सांडत राहतं. ते पूर्णतः स्वीकारण्याची पात्रता आपल्या अंगात नसते.
मग आपण जेव्हा म्हणतो की अरे ह्यांनी दान केलं, त्यांनी दान केलं, अमुक दान केलं, कधी कधी किंवा नेहमीच नव्वद टक्के आपण असं म्हणू गुप्तदान हा प्रकार नसतोच, हे उघड उघड दान असतं. मग तो टॅक्स वाचाय वाचवायला त्याच्यामध्ये आपल्याला पावत्या लागतात, सगळं लागतं. मग हे जे दान दिलं जातं ते आपल्या औदार्याचं प्रदर्शन करण्यासाठी दान दिलं जातं. आणि एक लक्षात घ्या, ज्याला दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे ना, तोच महादानी असतो. नर्मदेच्या तीरावरती जी आदिवासी कुटुंब आहेत ज्यांना खरोखर दोन वेळचं पोट भरण्या इतकं अन्न आजही मिळत नाही आजच्या ह्या आधुनिक युगामध्ये, ते जे चालत पायी परिक्रमा करणारे परिक्रमावासी आहेत ना, त्यांना स्वतःच्या घासातला घास देवा देतात तेव्हा औदार्य म्हणजे काय ते लक्षात येत. तिथे कुठेही देणग्या देण्याचा समारंभ साजरा केलेला नसतो. अमुक अमक्याकडनं अमुक रुपये देणगी आली म्हणून कुठेही जाहीर करावं लागत नाही. मग ज्याला दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे त्याच्यासारखा औदार्यवान कोणी दिसतच नाही नर्मदेच्या तीरावरती किंवा आजूबाजूला आपल्या आसपास सुद्धा आपण कधीतरी या गोष्टी पाहतो की दिवसाला फक्त शंभर रुपये कमवणारी एखादी आजीबाई की त्या पोत्यावरती मिरच्या कोथिंबीरचे वाटे घेऊन बसलेली असते, आलं बिलं हे सगळं वाटे घेऊन बसलेली असते. आपण भाव न तर तिथे जाऊन सुद्धा आपण घासघीस करतो. ओ आजी जरा दो एक रुपया कमी करा ना, चार आणे कमी करा, आठ आणे, कशाला? तिचा काय फार मोठा मॉल मधला गाळा आहे का? मग मॉलमध्ये गेल्यानंतर तुम्ही कधीही घासघीस करता का नाही? फिक्स रेट असतो, त्या पद्धतीने ते घ्यायचं. मग इथं मात्र एक रुपयाचं आलं जास्त द्या आणि पन्नास पैशाचं आलं, हल्ली पन्नास पैसे पण अस्तित्वात नाहीत, पण आलं वगैरे जास्ती द्या. तर ती म्हातारी तुम्हाला जो हवं होत आहे ते सगळं देते, ते खरेदी करता तुम्ही तिच्याकडनं, आणि ती तुम्ही वळणार तेव्हा ती म्हणते थांब दादा, आणि ती तिच्या जवळच्या कढीपत्त्यामधल्या दोन चार काड्या न मागता तुमच्या पिशवीत टाकते. वास्तविक तिला व्यवहार कळत नाही का? कळतो व्यवहार, पण तिच्या ठाई असलेलं हे जे औदार्य आहे ते तुम्ही कधीही विकत घेऊ शकत नाही. मग परमेश्वराकडे जे औदार्य आहे ते तर किती पृथ्वी मोलापेक्षा जास्ती आहे, कोटी ब्रह्मांडांच्या तोला मोलापेक्षा ते जास्ती औदार्य आहे. म्हणजेच यश, श्री आणि औदार्य हे तीन षडगुण आपण परमेश्वराचे पाहिले. त्याच्यानंतर चौथा गुण आहे परमेश्वराकडे ते म्हणजे ज्ञान.
परमेश्वर हा ज्ञानाचा महासागर आहे. ज्ञानच मुळी ज्याच्यापासून प्रसृत होतं तोच मुळी त्यालाच तर परमेश्वर म्हणतात की नाही. मग श्रीकृष्ण परमात्म्यानी कुरुक्षेत्रावरती जे काही ज्ञान ज्ञानामृत अर्जुनाला पाजलं आणि आज ते ज्ञान आपल्यापर्यंत अजूनही पोचवलं जातंय, झिरपलं जातंय. आपल्या चित्तवृत्तीमध्ये कुठेतरी त्या भगवद्गीतेचा सूक्ष्म रूपाने का होईना वास आहे. कारण प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधीतरी भगवद्गीतेचे चार श्लोक तरी माहिती असतात. मग तुम्ही तुमचा सामाजिक स्तर काही असो. आता चार वेद चार वेद आपण असं म्हणतो की परमेश्वराच्या पासून ते निर्माण झाले, ब्रह्मदेवांच्या पासून निर्माण झाले. ब्रह्मदेवांची चार मुख म्हणजे चार वेदांचं प्रतीक आहे असं आपण म्हणतो. मग ह्या आधुनिक जगतामध्ये फक्त चार वेदावर आपण समाधान मानून राहिलोय का? तर नाही, आपल्या नकळत सुद्धा परमात्म्यानी परमेश्वराने आणखीन एक पाचवा वेद आपल्याला प्रदान केलेला आहे आणि तो वेद म्हणजेच ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका. गीतेवर केलेली टीका असं म्हणता येणार नाही, पण कोणी कोणी म्हणतात ती गीतेवरची टीका आहे, किंवा कोणी कोणी म्हणतात ती संस्कृतातलं ते ज्ञान आहे ते त्यांनी प्राकृतामध्ये मराठीमध्ये आणलं आणि त्याला अनेक आंगडी टोपडी अलंकार घालून माऊलीने अशा काही पद्धतीने भरजरी रूपामध्ये नटवलेलं आहे की त्याचं आज लाखो करोडो वर्ष झाली तरी सुद्धा ते पुढे चालत जाणार आहे. माऊलीला जाऊन आठशे वर्ष झाली, नऊशे वर्ष झाली असतील, पण माऊलीने जे सांगितलं ते करोडो वर्ष पुढे चालणारच आहे, ज्या जगाच्या अंतापर्यंत कल्पांतापर्यंत चालणार आहे. कारण ते ज्ञानच मुळी श्रीकृष्ण परमात्म्याकडून आलेलं आहे, ते माऊलींच्या मुखावाटे ते जनसामान्यापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणून ज्ञानेश्वरी हा पाचवा वेद म्हणायला काहीच हरकत नाही. उलट पाचवा वेद हा ज्ञानेश्वरीचा गौरव आहे एक प्रकारचे. मुळातच ज्ञानेश्वरीला गौरवाची काही चिंता नाहीच आहे किंवा गौरवाची आवश्यकता पण नाहीये, कारण मुळातच तो सिद्ध ग्रंथ आहे. तर ज्ञान या जगतामध्ये, या अखिल ब्रह्मांडामध्ये किंवा अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जे ज्या ठिकाणी जे काही ज्ञानकण आहेत किंवा ज्ञानाचं जे भांडार भरून राहिलेलं आहे, ज्यातलं कितीतरी भांडार मनुष्याला अजून अवगतच नाही, त्या ज्ञानाचा पिता म्हणजेच श्रीकृष्ण परमात्मा किंवा परब्रह्म. मग परब्रह्म परमात्म्याकडे हा ज्ञान हा चौथा गुण आहे. पाचवा गुण कोणता आहे? तर धर्म. आणि पाचवा गुण धर्म का आहे? तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, हे जे परमेश्वरांनीच म्हणून ठेवले ना श्रीकृष्ण परमेश्वर, अभ्युत्थानाम धर्मस्य. मग अधर्माचं उच्चाटन करण्यासाठीच जर मी अवतार घेऊन परत परत येत असेल तर धर्माची बूज माझ्या इतकी कोण राखू शकतो का, असं परमात्मा तुम्हाला विचारतोय. कारण धर्मावरतीच आधारित सनातन हिंदू वैदिक हिंदू धर्मावरती आधारित आपली जी जीवनशैली आहे एकंदरीत, त्यामध्ये तो धर्म आपल्याला समजवून देण्याचं कार्य आणि तो धर्म संपूर्ण धारण करण्याचं कार्य हे परमेश्वराकडे. धारयती इति धर्मो असं म्हटलेलं आहे की जे धारण केलं जातं तोच धर्म आहे. म्हणून धर्म धर्म असा काही वेगळा पुस्तकामध्ये सांगून ठेवलेला धर्म नाहीये. धर्मशास्त्रानुसार शास्त्रानुसार जसा धर्माच्या व्याख्या लिहून ठेवलेल्या आहेत की ते धर्माचं आचरण कोणत्या पद्धतीने झालं पाहिजे त्याचं शास्त्र निर्माण केले. त्या शास्त्रापेक्षा सुद्धा अंतर्बाह्य ज्याला धर्म हा व्यापून राहिलाय किंवा धर्मच मुळी ज्याच्यापासून पुन्हा प्रसवला जातो त्यालाच तर श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात. म्हणजेच धर्म हा सुद्धा त्याचा एक षडगुणातला गुण आहे. आता हे पाच गुण आपण बघितले की यश, श्री, औदार्य, ज्ञान आणि धर्म. आता सहावा गुण कोणता आहे परमेश्वराचा? तर तो वैराग्य आहे. आता ह्या वैराग्यामध्ये अलिप्तपणा पण असतोच की. वैराग्य म्हणजे काय? एखाद्या गोष्टीपासून आपण अलिप्त होत जाणे. मग परमात्मा फार हुशार आहे, तो कोणत्याच गोष्टीचं उत्तरदायित्व स्वतःकडे घेत नाही. तो माणसांची गंमत पाहत असतो की बाबा तू तुझ्या कर्मांची गाठोडी बांधतोयस, अनंत जन्मामध्ये अनंत रूपामध्ये तू ती गाठोडी बांधतोयस आणि आताही ज्या सांप्रत जन्मामध्ये तू आहेस त्या जन्मात सुद्धा क्षणोक्षणी तू ही कर्मांची गाठोडी बांधायला सुरुवात केलेली आहेस. मग कर्मानुबंधीनी मनुष्य लोके, म्हणून तू मनुष्य लोकातला मनुष्य आहेस, तू देवलोकातला देव नाहीयेस. कारण देवांना कर्मबंधनाचा काहीही ताप होत नाही किंवा त्यांच्याकडनं कर्म घडतच नाहीत. कर्म कोणती घडतात तर त्यांच्या इच्छेनुसार जे काही आपोआप घडत जातं त्याला भगवंताचं कर्म म्हणता येत नाही, ती भगवंताची इच्छा म्हणावी लागते. मनुष्य मात्र हे करायचे ते करायचे, अमुक झालं तमुक झालं, कायिक वाचिक मानसिक ही सगळी जी कर्म रोजच्या रोज करत असतो त्या कर्मामध्ये मनुष्य लिप्त असतो. म्हणूनच तो सगळ्या गोष्टींसाठी मनुष्य हा आसक्त असतो. मनुष्याला जेवढी आसक्ती असते तेवढी कोणत्याच इतर सजीवांना आसक्ती नसते. इतर सजीवांना फक्त दोनच आसक्ती असतात, एक म्हणजे उदर भरणम आणि दुसरं म्हणजे प्रजोत्पादन. या दोनच आसक्ती इतर सजीवांच्या ठाई ठेवलेल्या आहेत. पण ह्या दोन आसक्तींच्या पायावरती मनुष्याने जो आसक्तींचा राजवाडा उभा केलेला आहे त्या राजवाड्यातल्या कानाकोपऱ्यामधनं जरी फिरलं तरी आपल्या असं लक्षात येतं की अरे हा आसक्तीचा महालच आहे. मग ह्या आसक्तीच्या पोटी जे जे काही भोग भोगायचे म्हणून मनुष्य सुखोपभोग ज्याला म्हणतो ते भोगत असतो, किंवा ज्याला ते सापडत नाही त्या आसक्तींचा योग्य विनियोग करण्यासाठी जी काही साधन सामुग्री लागते तो म्हणतो आमचे कर्मभोग आहेत, म्हणजेच आम्हाला ते मिळत नाही, यांना ते मिळतंय, ते आसक्तीने लुप्त आहेत, परिपूर्ण आहेत. परिपूर्ण मनुष्य आसक्तीने कधीच नसतो, पण ज्याला काही आसक्तीचा लाभ घेता येत नाही, मनात असून काही करता येत नाही, ती माणसं असं म्हणत असतात की अरे यांच्याकडे तर सगळंच आहे. पण कोणाकडे, ज्याच्याकडे सगळंच आहे आणि ज्याच्याकडे काहीच नाही त्यालाही आसक्तीचा महासागर कधीही उल्लंघून जाता आलेलं नाही. तो महासागर जितकं त्याच्या आतमध्ये शिराल शिराल तितका तो आणखीनच पुढे पुढे मोठा होत जातो. हे जितकं खरं आहे तितकंच भगवंताच्या बाबतीत एवढं म्हणायला पाहिजे की भगवंत या आसक्तीपासून कायमच लांब राहिलेला आहे. त्याला वैराग्य हा त्याचा म्हणून प्रमुख गुण आहे. तो अलिप्त आहे ना सगळ्यापासून. तो म्हणतो मी कर्मांमध्ये तुमच्या अडकत नाही, पण तुमच्या कर्मांकडे मी तटस्थ वृत्तीने पाहत असतो. त्याचा हिशोब कसा करायचा तुमच्या कर्माचा, त्याची गणित कशी मांडायची, त्याची समीकरणं काय पद्धतीने सोडवायची, हे सगळं माझ्या अधीन असल्या कारणाने मला तुमच्या कर्मामध्ये अडकायची गरजच काय.
जेव्हा मी पांडुरंगाच्या रूपाने तुमच्या आयुष्यामध्ये सगुण स्वरूपात प्रवेश करतो त्यावेळेला तुमच्या कर्मामध्ये मी सहाय्य करतो. म्हणजे मग जनाबाईला दळायला मी मदत करणार, श्रीखंड्या होऊन तुमच्या घरी पाणी भरतो, श्रीखंड्या होऊन तुमच्या घरी पंक्ती वाढतो, नामदेवांच्या हट्टासाठी त्यांचा नैवेद्यही ग्रहण करतो. पण तरी सुद्धा जनाबाईच्या कर्मामध्ये, ज्ञान ज्ञानेश्वर माऊलींच्या व्यवहारामध्ये, ज्ञानेश्वर माऊलींच्या एकंदरीतच अवतार कार्यामध्ये, नामदेवांच्या नैवेद्य भरवण्यामध्ये मी कधीही तुम्हाला त्यांच्या कर्मात अडकलेला दिसत नाही. मी त्या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त असतो. मला तुम्ही नैवेद्य दाखवा किंवा नका दाखवू, मला पाणी द्या किंवा नका देऊ, मला त्याची काही पत्रास नसते. कारण का, तर मी तुमच्या कोणत्याच कर्मात अडकत नाही. कारण मुला मुळातच मी कर्मांच्या बंधनापासून मोकळा आहे. मी कर्मात कधीच अडकलो नाही. आणि म्हणूनच वैराग्य हा परमेश्वराचा षडगुण मधला एक सहावा गुण आहे. मग स्वगत सच्चिदानंदे मिळोनी शुद्ध सत्व गुणे विणली रे. कशी आहे ती घोंगडी? स्वगत सच्चिदानंदे मिळोनी. स्वगत म्हणजे काय? स्वतः, स्वतःशीच केलेला संवाद तो स्वगत. मग सच्चित आनंद, ज्याच्याकडे आनंदाशिवाय दुसरं काहीही नाही. आणि आनंद हे जे ऐश्वर परमेश्वराचं आहे, तो आनंद कसा आहे? तो सत आणि चित्त आनंद आहे. म्हणजे तो सदा काळ सदा बहार टिकणारा, टिकून राहणारा आनंद आहे. त्याला कधीही क्षिती पोहोचत नाही. तो अविनाशी आनंद आहे. मग असा अविनाशी आनंदाने युक्त अशा परमात्म्याची जी शुद्ध आणि सत्व रूपाची जी घोंगडी आहे की नाही, त्याला हे सगळे यशश्री, औदार्य, ज्ञान, धर्म आणि वैराग्य असे षडगुणांचे गोंडे बांधलेले आहेत. माऊलींच्या काव्य प्रतिभेची झेप बघा काय आहे की त्यांनी ह्या षडगुणांना ते रत्नजडित गोंडे असं समजलंय की त्या घोंगडीला, तुमच्या कान्होबा तुझ्या घोंगडीला ते लावलेले आहेत. मग इथे प्रज्ञाचक्षू गुलाबरावांना हे बाह्यातकारी काही दृश्य दिसण्यासाठी जे डोळे नाहीयेत, अंधत्व आहे. पण त्याच पद्धतीने हे जे परमेश्वराच्या ठाई असलेले षडगुण आहेत त्यांचा आविष्कार त्यांच्या बंद डोळ्याआड, त्या अंधदृष्टीच्या आतमध्ये त्यांना जो दिसत होता तो आपल्याला सर्वसामान्य माणसांना दिसणं फार अवघड आहे. म्हणूनच ती स्थिती अशी आहे की बाबा तू मला अंध केलेस, पण कान्होबा तुझी घोंगडी चांगली आमासे का दिली वांगणी.
कशासाठी? प्रज्ञाचक्षू मिळालेत मला, पण साधी दृष्टी असती तर. आणि त्यासाठी तर मला एवढं समाजाची हेटाळणी सहन करावी लागती. आणि ज्ञानेश्वर माऊली हे आपल्या गुलाबरावांचे सद्गुरू असल्या कारणाने ज्ञानेश्वर माऊलींचा हा अभंग इथं चपखल लागू पडतो त्यांच्या त्या स्थितीला अनुसरून.